लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नाशिकमध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाचे अधिवेशन 10 व 11 ऑगस्टला होणार. नाशिकमध्ये महासंघाचे अधिवेशन. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं nashik येथे शनिवार दिनांक 10 ऑगस्ट व रविवार दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचे आयोजन करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. या अधिवेशनामध्ये कला, क्रीडा, साहित्य, उद्योग, सहकार, शिक्षण, कृषी अशा विविध क्षेत्रातील संस्थात्मक क्षेत्रात काम करणारे मान्यवर उपस्थित असणार असून या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला nashik शहर व जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील नामवंतांची गोलमेज परिषद आयोजित करण्यात येणार असून या परिषदेमध्ये आजचे nashik, आजचे उद्याचे आणि मराठा समाज अशा विषयावर चर्चासत्र होणार असून यात nashik शहर व जिल्ह्यातील सर्व क्षेत्रातील नामवंतांचा सहभाग असणार आहे. अधिवेशनाच्या पहिल्या सत्रात कृषी, उद्योग, रोजगार, पर्यटन या क्षेत्रातील संधी व दुसऱ्या सत्रात शिक्षण, आरक्षण, महिला व युवकांचे भवितव्य, संधी अशी दोन चर्चासत्रे आहेत. अधिवेशनाचा समारोप विविध क्षेत्रातील नामवंत सत्कार करून करण्यात येणार आहे. त्याबाबतची पत्रकार परिषद हॉटेल SSK Chandak circle, Tidke colony येथे नुकतीच संपन्न झाली असून यावेळी अध्यक्ष राजेंद्र कोंढरे, कोषाध्यक्ष प्रमोद जाधव, जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, युवा जिल्हाध्यक्ष व्यंकटेश मोरे, राजेंद्र शेळके, अशोक कदम, नानासाहेब बच्छाव, स्वातीताई जाधव, शोभाताई सोनवणे, ॲडव्होकेट स्वप्नताई राऊत, संजय फडोळ, दीपक पाटील, राजूभाऊ जाधव, राम निकम, संदीप बने, रोहिणी उखाणे, शैलजा चव्हाण, सुवर्णा पाटील, अनिता ढेमसे, ॲडव्होकेट शैलजा चव्हाण, रुपाली सोनवणे, वंदना कदम आदींसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
अखिल भारतीय मराठा महासंघ ह्या सगळ्या जुन्या संघटनेच्या वतीनं नाशिकमध्ये 10 आणि 11 ऑगस्टला राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशनाचं आयोजन केलेलं आहे. मराठा समाज नाशिकमधला आणि देशव्यापीमधला विविध क्षेत्रात संस्थात्मक नेटवर्किंगमध्ये नेतृत्व करणाऱ्या सर्व लोकांना एकत्रित आणून मराठा समाजाचे शिक्षण, आरोग्य, कृषी, सहकार, आरक्षण, त्यानंतर उद्योजकता अशा विविध विषयावरचं विचारमंथन करून पुढच्या 25 वर्षाने मराठा समाजाने कोणते प्रश्न हाताळून पुढे जाण्याची आवश्यकता आहे या विषयावर एक मोठं विचारमंथन आम्ही या ठिकाणी गोलमेज परिषदेच्या आणि अधिवेशनाच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे. त्याला देशातून सर्व नामवंत सगळे या ठिकाणी उपस्थित राहतील आणि नाशिकमधले सुद्धा विविध क्षेत्रातील सगळे नामवंत या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्या दृष्टिकोनातून आयोजनाच्या तयारीसाठी आज बैठक होऊन पूर्ण अधिवेशनाची जोरदार तयारी या ठिकाणी सुरू केलेली आहे.
किती दिवस आहे मॅडम?
कोण राहणार आहे महाराष्ट्रामधून प्रमुख उपस्थिती कार्यक्रमाला?
चालणार आहे?
महाराष्ट्रामध्ये आत्ता आम्ही नावं अजून आयडेंटिफाय पूर्ण केलेली नाहीत, पण कृषी आणि पर्यटन क्षेत्रामध्ये काम करणारे यादवराव म्हणून आहेत, त्याच्यानंतर विधी क्षेत्रामध्ये साळुंके म्हणून आहेत, नंतर उद्योग क्षेत्रामध्ये अनेक नामवंत महाराष्ट्रामध्ये आहेत, त्याच्यामध्ये कोल्हापूरचे जाधव म्हणून आहेत. असे वेगवेगळ्या क्षेत्रातले ज्यांची लिडरशिप ही फॉलो करणारा एक मोठा वर्ग आहे, तर ती बिझनेस लिडरशिप किंवा ॲग्रिकल्चर लिडरशिपमधले सगळे नामवंत आपल्या नाशिकमधले विलास शिंदे आहेत त्या ठिकाणी, त्याच्यानंतर आमचे पुण्याचे 2-3 उद्योजक आहेत, असं सगळ्या क्षेत्रातले लोक आम्ही या ठिकाणी बोलवले आहेत. याच्यामध्ये राजकीय प्रतिनिधित्वापेक्षा मराठा समाजाला विविध क्षेत्रातल्या लोकांचं मार्गदर्शन घेऊन पुढे जाण्याच्या दृष्टिकोनातनं ह्या अधिवेशनाचं महत्त्व आम्ही अधोरेखित त्यासाठी केलं.
रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग, nashik.